विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले आहे आणि आता सर्वांनाच उत्सुकता लागलेला आहे ती निकालाची. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील जे मतमोजणी आहे ते या ठिकाणी सेवानिकेतन स्कूलच्या या कॅम्पसमध्ये होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अतिशय कडक सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. मतमोजणीच्या दिवशी कशा पद्धतीची सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे, त्याचबरोबर परिसरामध्ये कोणता परिसर, कोणता मार्ग जे आहे तर वाहतुकीसाठी खुला असेल, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे, वाहतूक नियमामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे?
उद्याच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरामध्ये संभाजी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक ते मावळा चौकपर्यंत जो राम मंदिर रस्ता आहे तो रस्ता सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. त्या मार्गावरून नागरिकांनी वाहनं आणू नयेत, पर्यायी मार्गाचा वापर करावा. त्याचप्रमाणे मतमोजणीसाठी सेवानिकेतन हायस्कूल या ठिकाणी येणारा जो अधिकृत अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आहे त्यांनी या रस्त्याने न येता धारणगाव रोड, लक्ष्मीनगर मार्गे ग्रामीण रुग्णालय इथपर्यंत यावे. ग्रामीण रुग्णालयाच्या समोर अधिकृत पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी वाहनं पार्क केल्यानंतर त्यांना मतमोजणी ठिकाणी प्रवेश देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जी पब्लिकची पार्किंग आहे तर मतमोजणीच्या वेळी येणाऱ्या सर्वसामान्य लोकांनी तहसील कार्यालयाजवळचं जे मैदान आहे त्या मैदानाचा पार्किंगसाठी वापर करावा. त्याचप्रमाणे सर्वसामान्य लोकांनी फक्त आणि फक्त राम मंदिर रोड आहे त्या बाजूनेच त्या लोकांना मतमोजणी कक्षापर्यंत प्रवेश दिला जाणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांचं बॅरिकेटिंग असेल, त्याच्या पुढे कुणालाही येण्यासाठी परवानगी असणार नाही.
तर ज्या पद्धतीने मतदान अतिशय शांततेमध्ये पार पडलेलं आहे, मतमोजणी देखील शांततेमध्ये पार पडावी यासाठी काय नागरिकांना आवाहन करणार?
मतदान प्रक्रिया जशी शांततेत पार पडली तशी मतमोजणी आणि त्यानंतरची प्रक्रिया जी वस्तू परिस्थिती असेल त्यामध्ये शांतता नांदावी, कायदा आणि सुव्यवस्था राहावी यासाठी कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुका पोलीस सक्षम आहेत. आम्ही या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो की माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांचे 37(1)(3) महाराष्ट्र पोलीस कायदा कलमचे मनाई आदेश जारी झालेले आहेत. त्यामुळे लोकांना बेकायदेशीर जमाव जमवण्यास मनाई असणार आहे. त्याचप्रमाणे निवडणूक मतमोजणीनंतर उमेदवारांनी मिरवणूक काढू नये असं आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत. त्याचप्रमाणे सध्या आचारसंहितेची अंमलबजावणी अजूनही चालू आहे. आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची सर्व राजकीय व्यक्तींनी, उमेदवार असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांचे समर्थक असतील, यांनी काळजी घ्यावी, जेणेकरून आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही आणि पोलिसांना कायदेशीर कारवाई करण्याची वेळ येणार नाही याची काळजी घ्यावी.
सर, आपण जर बघितलं तर मतमोजणी म्हटलं की काहीतरी वादविवादाचा प्रश्न असतो. ग्रामीणचे पोलीस निरीक्षक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. जर या ठिकाणी कायद्याचं पालन केलं गेलं नाही तर अशा लोकांवर काय कारवाई करणार?
कोपरगाव शहर पोलीस स्टेशन तसेच कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन या दोघांच्या वतीनं भरपूर प्रमाणात बंदोबस्त लावण्यात येणार आहे. त्याचबरोबर उमेदवार तसेच उमेदवार यांचे घरावर देखील बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. त्यामुळे आणि हा जनतेचा कौल असणार आहे, त्यामुळे जनतेने त्याचबरोबर उमेदवार जे विजयी असो किंवा पराभूत झालेले उमेदवार असो, त्यांनी हा जनतेचा कौल मान्य करावा अशी एक आमची विनंती राहणार आहे.
नक्कीच आपण जर बघितलं या ठिकाणी तर सेवानिकेतन स्कूलचं जे परिसर आहे त्या शेजारी राम मंदिर रोड आहे. राम मंदिर रोड छत्रपती संभाजी महाराज सर्कलपासून तर मावळा चौक यापर्यंत जे रस्ता जे आहे तर या ठिकाणी वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर जे कायद्याचं पालन करणार नाही आणि नियमाचं उल्लंघन करणार आहे अशा लोकांवरती कायदेशीर कारवाई केली जाईल अशा प्रकारची माहिती या ठिकाणी ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी दिलेली आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.